नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. लोणावळ्यात ईद निमित्त हजरत कासिम शाहवली ईदगाह दर्गामध्ये 7हजार मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केले. आज ईद हा मुस्लिम सण सर्वत्र प्रत्येक मुस्लिम समाज बांधव आनंदाने साजरा करीत असतो. लोणावळ्यात सुन्नी मुस्लिम जमातच्या वतीने हजरत काशिम शाहवली ईदगाह दर्गामध्ये 7हजार मुस्लिम बांधवांनी एकत्र नमाज पठण केले. यावेळी हजरत काशिम शाहवली दर्गाचे ट्रस्टी पदाधिकारी मान्यवर श्री शफीभाई अत्तार, चेअरमन सुन्नी मुस्लिम जमात, श्री रफिकभाई शेख, व्हाईस चेअरमन सुन्नी मुस्लिम जमात, हाजी मुश्ताक काटेवाडी, ट्रस्टी सुन्नी मुस्लिम जमात, हनीफभाई शेख उद्योगपती, जिशानभाई शेख उद्योगपती, नाशिरभाई शेख अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, ॲडव्होकेट अशफाक काजी, झाबीरभाई शेख, फिरोजभाई शेख, हफीजभाई शेख, अनवरभाई निबरंगी इत्यादी मान्यवर, तसेच लोणावळा नगर परिषद माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, निखिल कवीश्वर, तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी बाळासाहेब फाटक, बाळासाहेब पायगुडे, विनोद होगले, दत्ता गोसावी, कचरे, सलीम मन्यार, नितेश जाधव इत्यादी मान्यवर यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमाज पठण झाल्यावर मुस्लिम बांधवांनी सर्वांच्या गळ्यात पडून हातात हात देऊन एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि एकमेकांशी आनंदाने बंधुभावाचे स्नेह प्रस्थापित केले.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे. आपण सगळ्यांनी बघितलंच असेल तर महिन्याभराचे अतिशय कडक उपास, ज्याला आपण रोजे म्हणतो, ते ठेवून आज एक शांततामय पद्धतीनं संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ईदचा सेलिब्रेशन म्हणा किंवा उत्सव साजरा होतोय. हीच
लोणावळ्यामध्ये पण ईद म्हणजे आम्ही महिनाभर उपास ठेवल्यानंतर आज एक हा ईद साजरे आनंदाचा दिवस असतो आणि सर्व म्हणजे लोणावळ्यातले नाही, आता या ईदगाहमध्ये जवळजवळ 6 ते 7 हजार लोकांनी आज नमाज इथे पठण केली. आणि फक्त लोणावळ्यात नाही तर आजूबाजूचे मळवळी असेल, कार्ला असेल, वाकसई, वरसोली सर्व ठिकाणचे लोक या ठिकाणी येतात आणि नमाज या ठिकाणी होते. आणि आज इस्लाममध्ये हा धर्म असा आहे, हा फक्त प्रेम आणि बंधुभाव हा शिकवतो इस्लाम. म्हणजे थोडक्यात शेजार असेल ते त्यांच्यावर पण प्रेम करायला पाहिजे, कुठल्याही जाती धर्माचा असो त्याच्यावर प्रेम करायला पाहिजे आणि त्याच्याबरोबर बंधुभावाने राहायला पाहिजे, एवढी आमची इस्लामची शिकवण आहे.
नाव तुमचं?
म्हणजे उत्साहामध्ये आज प्रत्येकाचा रोजा होता आणि आज शेवटचा दिवस आहे. आज रमजान ईद आहे, मोठी ईद आहे आणि यामध्ये सर्व या ठिकाणचे मुस्लिम बांधव एकत्र आलेले आहेत. त्यामध्ये म्हणजे कोणी कोणाचं दुश्मन नाही, एकीने या ठिकाणी राहत असतात आणि त्यामध्ये आपले सर्व हिंदू, मराठा सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व पक्षाचे लोक उपस्थित आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही देखील या वर्षी या दिवशी शुभकामना द्यायला, शुभेच्छा द्यायला सगळेजण येत असतो. आणि आवर्जून विशेष उल्लेख करायचा म्हणजे या ठिकाणची दर्गा असेल, मस्जिद असेल, इतका हा परिसर सुशोभीकरण चाललेलं आहे आणि खरोखर ही ट्रस्टीचं पण देखील काम चांगलं आहे. पण त्यांना जे मेन सपोर्टर आहे, जिशानबाई असेल, फरहानबाई असेल, हनीफबाई असेल, यांनी जो सपोर्ट केलेला आहे त्याच्यामुळे सगळं बदलू शकलेलं आहे. आपण बघतो वर्षानुवर्ष तेच होतं, परंतु आज इथला माहोल सगळा पूर्णपणे बदललेला आहे आणि इतकी चांगली वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे आणि बघून इतकं प्रसन्न वाटलं. कालच खासदार साहेब या ठिकाणी भेट देऊन गेले, त्यांनी पाहिलं, त्यांनाही आवडली, म्हणे काम खूप सुंदर केले. आणि हे जे टाईल्स ह्या इराणवरून मागवलेले आहे, अजून देखील उर्वरित काम यांचं बाकी आहे, ते काम पूर्ण झाल्यावर अजून इतकी सुंदर होणार आहे. आणि अनेक लोक या ठिकाणी भेट देण्यासाठी, जसं स्वच्छ भारतमध्ये आपण नंबर मिळवला, लोणावळ्यामध्ये अनेक लोक येत होते, तसं हे दर्गा आणि हे मस्जिद बघण्यासाठी बाहेरून देखील लोक जास्तीत जास्त येतील, कारण अतिशय म्हणजे अशी मला वाटत नाही कुठे असेल आणि एवढी सुंदर ही मस्जिद या ठिकाणी याचं काम झालेलं आहे. खरोखर या परिवाराला आणि त्यांच्या ट्रस्टींना मी खूप खूप धन्यवाद देते. आज सर्वजण इतक्या वर्षापासून एकोप्याने या ठिकाणी काम करत आहे, ट्रस्टीला घेऊन यांनी काम केलेलं आहे आणि ट्रस्टीने देखील ह्या लोकांना सगळ्यांना सपोर्ट केलेला आहे, त्याबद्दल सर्व ट्रस्टींना देखील मी मनापासून खूप धन्यवाद देते. आणि ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
महिन्यापूर्वी उपवास केले जातात, अत्यंत कठोर आणि असे बिना पाणी न घेता उपवास केले जातात. आणि आजचा हा समाज बघून असं आनंद वाटला की सर्व एक धर्म समभाव या ठिकाणी नांदतो. या ठिकाणी मी सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या सर्व परिवाराच्या वतीने, आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने व शिवसेना लोणावळा शहराच्या वतीने मी खूप खूप मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशफाक काझी जन्मापासून इथेच लोणावळा शहरामध्ये आणि या लोणावळा शहरामध्ये जो एक पायंडा पडलेला आहे की ईदच्या दिवशी बकरी ईद झाली किंवा रमजान ईद झाली किंवा गणेशोत्सव झाला किंवा कुठल्याही धार्मिक सणामध्ये सर्व लोणावळ्याचे जे नागरिक आहेत ते एकमेकांना भेटून एकमेकांशी संवाद सुसंवाद साधून एक प्रकारे राष्ट्रीय भूमिका पार पाडत आहेत. आणि आजही मी इथे असं पाहतोय की अनेक मान्यवर मंडळी इथे आलेली आहेत आणि ही मान्यवर मंडळी येऊन एक प्रकारे सामाजिक सलोखा या ठिकाणी निर्माण करीत आहेत. त्याबद्दल मी जे आलेले जे नेते मंडळी आहेत त्या सर्वांचा आभार मानतो. आणि लोणावळा मुस्लिम समाजाचे जी आजचा ईदचा जो कार्यक्रम झालेला आहे, एक महिनाभर प्रचंड अशा उन्हामध्ये रोजे ठेवल्यानंतर आज जो ईदचा सण साजरा करीत आहोत, या ईदच्या सर्व देशबांधवांना, म्हणजे लोणावळाच नाही संपूर्ण देशबांधवांना मी आपल्या शुभेच्छा देतो. आणि एवढं सांगेल की या ईदच्या दिवशी मी अल्लाकडे अशी प्रार्थना करतो की या देशामध्ये सामाजिक सलोखा राहू दे आणि या देशाची अत्यंत उच्च अशी प्रगती होऊ दे. आमीन.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.